पुरुषांमध्ये श्रेष्ठ तो आहे ज्याला सुख दुःखाचा त्रास होत नाही. दोन्ही प्रसंगात मन स्थिर राहत. दोन प्रश्नांची उत्तर देतो. आपल्याला सुख का हवं असतं नेहमी? प्रत्येक मनुष्य, प्रत्येक जीव, प्राणी सुद्धा सुख मिळवण्याच्या मागे आहे, दुःख मिळवण्याच्या मागे कोणीच नाही. तेव्हा प्रश्न असा आहे की आपल्याला नेहमी सुखाचीच का अपेक्षा असते? समजून घेऊया. आपण जगामध्ये जे काही करतो ते फक्त आनंदासाठी, आणि माझ्यासाठी आनंद काय ह्याची प्रत्येकाची व्याख्या ही वेगवेगळी असू शकते. यामध्ये मतभेद सुद्धा असू शकतात. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की सर्व प्राणी हे फक्त आनंद आणि आनंदच शोधत आहेत आपापल्या परीने. आणि म्हणूनच आपण नेहमी सुखाचीच अपेक्षा करतो, ज्यामुळे आपल्याला बाह्य आनंद एक सुंदर असं व्हायब्रेशन निर्माण होईल, सुंदर अशी कंपनं निर्माण होतील, अशी कंपनं त्या सुखामध्ये आहेत. दुसरा प्रश्न, भौतिक सुख जे आपण मागितलं, जे आपल्याला हवं आहे ते मिळवलं तरी मन तृप्त होत नाही. नवीन घर घेतो, नवीन गाडी घेतो, थोडा वेळ थोडे दिवस तो आनंद टिकतो, नंतर त्यात सुद्धा आनंद नाही. त्या गाडीमध्ये पण काही दिवसांनी बघा आपण चाललेलो आहोत आणि भयंकर कसल्या तरी विवंचनेत आहोत, त्या गाडीचं सुखच राहिलेलं नाही. तेव्हा भौतिक सुख आपल्याला कायमस्वरूपी तृप्त करू शकत नाहीत. असं का? याचं कारण असं आहे की जे डोळे पाहतात, कान ऐकतात, तसंच वास, चव, स्पर्श ह्या सगळ्यांनी जे निर्माण होतं ते आहे भौतिक सुख. हा जो आनंद आहे तो केवळ थोड्या वेळापुरता टिकतो, मर्यादित आहे. मन जोडलं जातं, पुन्हा पुन्हा तो आनंद आपल्याला मिळू शकत नाही. सुरुवातीला कुतूहल असतं, नवलाई असते, नंतर पुन्हा पुन्हा त्या दर्जाचा आनंद निर्माण होऊ शकत नाही. आणि त्यामुळे भौतिक सुख जे आहे ते दिव्य सुख नव्हे, ते प्रत्येक वेळेला आपल्याला संतुष्ट करू शकणार नाही. आता हा जो फरक आहे की ही गोष्ट मी केली तेव्हा मला एवढा आनंद मिळाला, नंतर पुन्हा तीच गोष्ट मी केली पण तेवढा आनंद मिळाला नाही, आणि एक दिवस अशी पण वेळ येते की तो आनंद हा दुःख बनतो. उदाहरण देतो, समजा आपल्याला गुलाबजाम आवडतात, काही दिवसांनी आपल्या समोर गुलाबजाम आले, पहिला गुलाबजाम एवढा आनंद, अजून आले तिसरा चौथा गुलाबजाम, तेवढा आनंद देईल का? नाही. आणि जर कंडिशन घालण्यात आली 50 गुलाबजाम खा, तर तो आनंद हा दुःखामध्ये परिवर्तित झाल्याशिवाय राहणार नाही. नंतर त्याचे आपल्याला इंडायजेशन किंवा जे काही होईल आपल्याला त्याचे दुःखदायक परिणाम भोगावे लागतील. तेव्हा हे महत्वाचं आहे की हा फरक आपण जाणावा आणि खरं सुख काय आहे, ज्यांनी आपला आत्मा तृप्त होईल, ज्यांनी खऱ्या अर्थानं मन तृप्त होईल, त्याच्याकडे आपला कल असावा, थोडा वेळ आपण त्याच्यासाठी द्यावा. आता असं खरं सुख आपल्याला कुठून मिळेल? खरा आनंद आपल्याला कुठून मिळेल? निश्चितपणे तो आपल्याला मेडिटेशननी मिळेल. आपल्या ज्या खूप सुंदर अशा कला आहेत, आवडी आहेत, छंद आहेत, एखाद्याला पेंटिंगचा छंद आहे, एखाद्याला संगीत, नृत्य ह्याचा छंद आहे, त्याच्यामधून आपल्याला हे खरं सुख प्राप्त होईल, ते पुन्हा पुन्हा करावंसं वाटेल. आपण कितीही जरी थकलो तरी त्यात सुद्धा आपण आनंदाची निर्मिती करू. सुंदर मन सुंदर जीवन यामध्ये आपण अशा काही प्रक्रिया शिकू पुढील 15 दिवसामध्ये की आपल्या मनाचा प्रवास हा दीर्घकाळ टिकणाऱ्या सुखांकडे होईल. तेव्हा अवश्य प्रवेश घ्या. सर्व माहिती स्क्रीनवर दिलेली आहे. सर्वांचं स्वागत आणि खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. यही न व्याधयन्त्येते पुरुषं पुरुषर्षभ समदुःख सुखं धीरं सोमृतत्वाय कल्पते.